चला आज बनवूया झणझणीत असं चिकन. तर काळ्या वाटणातलं आपण आज चिकन बनवलं आहे, संडे आज, आणि एकदम झणझणीत असं आपण चिकन बनवलेलं आहे. तर चला रेसिपीला झटपट अशी सुरुवात करू. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी 0.75 किलो चिकन घेतले, बारीक बारीक कट करून घेतले आणि स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर आपण इकडे गॅसवर एक टोप मांडला आहे जाड तळाचा, त्यामध्ये 2 चमच एवढं आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की आपण टाकूया तेजपत्ता, कढीपत्ता. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा घेतला होता बारीक कट करून, तो टाकायचा आपल्याला. कांदा आपल्याला 2 ते 3 मिनटं छान फ्राय करून घ्यायचा तेलामध्ये. 2-3 मिनटं कांदा परतला की 1 चमच याच्यात हळद टाकूया. हळद व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची कांद्यामध्ये. आता याच्यात आपण चिकन टाकूया. चिकन आपल्याला आधी शिजून घ्यायचं आहे. 1 चमच मीठ टाकायचं आहे. त्यानंतर 1 टोमॅटो मी असं बारीक कट करून घेतला बघा, तो पण टाकूया आपण. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. असं व्यवस्थित मिक्स करून 1-2 मिनिट असंच परतून घ्यायचं याला छानपैकी. 1-2 मिनटं झाले बघा. आता याच्यावर आपण एक झाकण मांडूया. गॅसची फ्लेम स्लो ठेवली मी. आता याच्यावर आपल्याला पाणी मांडायचं आहे, म्हणजे हेच पाणी आपल्याला गरम त्याच्यात टाकायचं आहे, म्हणजे कालवणीची चव पण बिघडत नाही आपल्या. तर 5 ते 6 मिनिटासाठी आपण स्लो गॅसवरच ठेवूया. फास्ट गॅस करायचा नाही, स्लोच ठेवूया. म्हणजे मटणाला ना आपण जे मीठ टाकले त्याच्यामुळं पण भरपूर असं पाणी सुटतं. हे बघा चिकनला भरपूर असं आपल्या पाणी सुटले. आता एक गरम पाणी आपण याच्यात टाकूया. तर तुम्ही हवं त्याच्यात तांब्यात पण पाणी मांडू शकता, म्हणजे आपल्याला जास्त स्टॉक बनवायचा असेल तर ते पाणी याच्यात ॲड करायचं, पण गरमच पाणी टाकायचं इथे. तर आपल्याला जेवढं रस्सा बनवायचा तेवढं आपण पाणी टाकलं याच्यात गरम, आणि त्यानंतर याला 5-6 मिनटं आपण शिजून घेऊ. आता मसाला काय काय बनवायचा ते सांगते तुम्हाला. ते एक टोमॅटो भाजून घेतले बघा, 2 मोठे कांदे असे भाजून घेतले. त्यानंतर कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक आणि अर्ध खोबऱ्याची वाटी भाजून घेतली. मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेऊया. तर 4-5 मिनटं झालेत बघा, आपलं चिकन पण छान शिजलंय. व्यवस्थित चिकन शिजून घ्यायचं याच्यामध्येच. आणि याचं पाणी तुम्ही मुलांना ना सूप म्हणून देऊ शकता, खूप पौष्टिक असतं हे. तर हे साईडला ठेवूया आपण. तर मी तो स्टोव घेतलाय, चिकन दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतले बघा. आणि आता त्या स्टोपमध्ये आपण कालवण बनवणार आहोत. तर त्याच्यात आपण 2 चम्मच एवढं वापस तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की लाल तिखट टाकू. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
एक चम्मच आपल्याला हळद टाकायची. त्यानंतर बघा आपण इथे वाटण वाटून घेतलंय ना काळ्या मसाल्यातलं सगळं, ते टाकायचं आहे. बारीक वाटण वाटून घ्या आणि पाणी कमी टाकायचं, म्हणजे अंगावर उडत नाही त्याला टाकल्यावर, तर पाणी थोडं कमीच टाकायचं इथे. ते मसाला आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी ना छान परतून घ्यायचं आहे बघा. तसं आपण सगळं वस्तू भाजून घेतलेलं आहे, तरी पण 2-3 मिनटं परतून घेतला ना तर कालवणाची चव अजून छान लागते. तर 2-3 मिनटं छान मसाला आपला परतला आहे. आता इकडे आपण 1 चमच एवढा टाकू याच्यात चिकन मसाला आणि 2 चमच मी इथे काळा मसाला टाकलाय, चिकनचाच आहे हा काळा मसाला, तो टाकलाय. आणि ना अजून आपल्या मटणाला चिकनला चव छान येते. आणि हे सगळे मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यात चिकन शिजून घेतलेलं ते टाकायचं आहे बघा. तर हळूच टाका, अंगावर उडेल. तर पहिले आपण पाणी पाणी याच्यात टाकूया, नंतर चिकन टाकूया. हलक्या हाताने टाकायचं बघा, अंगावर उडतं हे पाण्यात टाकल्यानंतर डायरेक्ट. तर व्यवस्थित असं टाकून घ्यायचं आहे. आपण जे चिकन बघा शिजवताना जे स्टॉक बनला आहे आपण तोच आपल्याला भरपूर झाला आहे. याच्यात आता मी पाणी अजिबात नाही टाकणार आहे. आणि चिकन तर आपलं ऑलरेडी शिजलेलं आहे, तरी पण आपल्याला याला ना हे बघा याच्यात पहिलं आपण कोथिंबीर टाकूया. त्यानंतर आपण शिजताना पण मीठ टाकलं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया बघा. आणि याला 3 ते 4 मिनिटांना आपल्याला शिजवून द्यायचे. 3-4 मिनिटांमध्ये एकदम छान असं आपलं कालवण तयार होतं आणि मसाले पूर्ण व्यवस्थित शिजले जातात ना, तर अजून चव वाढते. तर झाकण ठेवून आपण 3 ते 4 मिनिटासाठी शिजून घेऊ. ते इथे 4 ते 5 मिनिटं झालेत बघा. तर शिजून घेतले आपण चिकन आणि बघा किती मस्त तरी आली आणि कलर पण काय छान आले बघा. तर झणझणीत असं काळ्या मसाल्यातलं आपलं एकदम गावरान पद्धतीमध्ये चिकन रस्सा तयार आहे. आणि चिकन तर आपलं ऑलरेडी पहिलं शिजलेलं आहे. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.